नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. चला मैत्रिणींनो, आज खूप दिवसांनी व्हिडिओ घेऊन आली आहे. मी जरा आजारी होते त्यामुळे व्हिडिओ रेग्युलर आले नाहीत, पण आता इथून पुढे रेग्युलर येतील. तर थोडं मोठ्या मापाचं जे ब्लाऊज आहे ते आपण पाहणार आहे, परंतु याचा फक्त गळा त्यांना असा हवा आहे ब्लाऊजचा आणि स्लीव्ज ॲक्युरेट जशी आहे तशी पाहिजे, परंतु समोरच्या बाजूने हे ब्लाऊज अजिबात त्यांच्या अंगात बसत नाही. तर यामध्ये आपल्याला काही चेंजेस करावे लागणार आहेत, तर ते काय पुढे पाहत राहा व्हिडिओमध्ये, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर उंची मोजून घेऊया. उंची आहे एवढीच घ्यायची आहे. त्यानंतर चेस्ट, तर आता 10 इंच भरती आपली चेस्ट, म्हणजे संपूर्ण जी चेस्ट आहे ती 40 इंच येते, परंतु ते ब्लाऊज त्यांना तंग होतं, चेस्ट अजिबात त्यांची व्यवस्थित बसत नाही, त्यांचा फुल बस जास्त आहे. तर काय करूया, 10.5 घेऊया. 10.5 म्हटल्यानंतर 42 इंच संपूर्ण माप आपलं होणार आहे. तर 42 इंच घेऊया. उंचीमध्ये 1 इंच ॲड करा, तुमची जी काही उंची असेल तर. शोल्डर मी 5.5चं घेते इथे. गळा खूप डीप आहे तर 2.25चाच गळा घेऊया, कारण नॉड लावायची नाही आपल्याला. आणि शोल्डर जे सॉरी आपला मुंडा जो आहे तो 6.5चा घेते मी इथे, कारण फुल बस जेव्हा जास्त असतं, अप्पर चेस्ट जास्त असते, त्यावेळी काय होतं, काखेत काचतात ब्लाऊज. आणि तो पहिला जो ब्लाऊज आहे त्याचा 6 इंच मुंडा आहे, परंतु तो काचतो म्हणून 6.5 इंच घेतला आहे. त्यानंतर चेस्टचं माप टाकूया, 10.5 इंच घेतोय आपण. 10 इंच म्हणजे घडी जी आहे ब्लाऊजची ती 10 इंच आहे मापाची, पण ब्लाऊज तंग होतोय म्हणून आपण अर्धा इंच वाढवून घेतोय. पोटाची जी काही फिटिंग असेल तुमची ती घ्या. 1 इंच पुढे तुमचा पाठीमागच्या डार्टसाठी वाढवून घ्या आणि 2 इंच शिलाई मार्जिन वाढवून घ्या. ओके, आता हे पाठीमागचं एवढं ड्राफ्टिंग झालं आहे. आता मुंड्याचं करून घेऊ. 1.25 इंचावर घ्या किंवा 1.5 इंचावर घ्या. 1.25 इंचा शक्यतो मोठ्या मापाला 1.5 इंचावर घ्यावा, म्हणजे काय होतं काखेत आवळत वगैरे नाही. छोट्या मापाला 1.25 इंच मुंडा राऊंड घेतला तरी चालतो. इथे मी 1.5 इंच घेतलेला आहे. त्यानंतर गळ्याचं मार्किंग करून घेऊ. तर गळ्याची अतिशय सोपी पद्धत आहे आपली मोजायची. जी पट्टी आहे ती मोजून घ्यायची, त्यामध्ये 1 इंच ॲड करायच्या खालच्या आणि वरच्या बाजूने जोडण्यासाठी. 4 इंचाची पट्टी आली, 5 इंचाची घेतली आपण, बरोबर आपला ॲक्युरेट गळा जो आहे तो निघणार आहे. वरती 2च इंच 2.25 इंच रुंदी ठेवली गळ्याची, पण खालच्या बाजूने गळा रुंदी वाढवून घेतली, कारण गळा डीप हवा आहे त्यांना म्हणून. तर अशा पद्धतीने पहा, आता पाठीमागचं कटिंग करून घेऊ आणि डार्ट वगैरे तुम्हाला लगेच आखून दाखवते मी इथे. तर काय करायचं आहे, कधी पट्टी वापरायची कटिंगला आणि रेषा अगदीच सरळ तंतोतंत मारायच्या, म्हणजे मापात बिघाड होत नाही. एक्स्ट्राचं हे कापड कधीही सरळ करायला विसरायचं नाही, अगदी सरळ करून घ्यायचं, त्यानंतरच तिथून पुढे मापे टाकायची. आता पाठीमागचा डार्ट जो आहे तो इथे 5 इंचावर घेऊया, कारण हे मोठं माप आहे. आडवा 5 इंचावर, उभा गळ्याच्या खाली घ्या थोडासा, गळा जो काय असेल तुमचा 4.5-5 इंचाचा उभा टक्स घेऊ शकता. दोन्ही बाजूने अर्धा अर्धा इंच अडकवायचे, म्हणजे 1 इंच जे आपण वाढवले ते. त्यानंतर इथे असा कोपरा निघतो टक्स मारल्यानंतर, तर तो कोपरा असा वरती कट करून घ्यायचा. ओके, हे झालं पाठीमागचं आपलं मार्किंग आणि कटिंग.
गळ्याच्या तिथे नॉच देऊन घ्या. गळानंतर आपण शिवतेवेळी कट करणार आहोत, कारण आता हा पार्ट जसा आहे तसा आपल्याला ठेवून घ्यायचा आहे समोरच्या पार्टसाठी मार्किंग करण्यासाठी. आणि मग त्यामध्ये आपल्याला जे काही अंतर आहे ते वाढवायचं. या बाजूने सरळ करून घ्या पीस, जे अलीकडचं जे अंतर आहे ते कोणत्याच कामाचं नाही, फक्त खालीवर आहे ते ओपन बाजू म्हणून. पण आता ही जी रेषा दिली त्याच्या आत अर्धा इंचावर एक रेषा द्यायची. आपली जी हुकाई पट्टी असणार आहे समोरची त्याच्यासाठी अर्धा इंच आपण वाढवलं आहे, कारण ते मापात नसतं. बाकीचं जसं आहे तसं ॲज it is marking करून घ्यायचं, गळ्याचे वगैरे नॉचेस देऊन घ्यायचे अशा पद्धतीनं पहा. आता इथे खाली आपल्याला हे उंची जास्त आहे या ब्लाऊजची आणि आपली जी योगपट्टी असते ती पण मी अंडरग्राऊंड जोडणार आहे, म्हणून मी 1.25 इंच वगैरे घेतले वाढवून. तर तुम्ही 1 इंच 1.5 इंच कितीही घेऊ शकता खालच्या बाजूने. आणि 2.5 इंचावरती म्हणजे संपूर्ण जी आहे ती खालच्या रेषेपासून 3.5 इंच आपली यायला हवी. जी योगपट्टी आहे ती तयार आपल्याला ती 2.5 इंचाची करायची आहे. तर पुढच्या बाजूने 3.5 इंच, तिकडच्या बाजूने 3 इंच, बरोबर या बाजूने 2.5 इंचाची आपली रेडी होणार आहे. वरती थोडंसं कट करून घ्यायचं आहे आपल्याला, त्यासुद्धा बाजूने असा कर्व द्यायचा आहे थोडासा, म्हणजे तिथे जे झोळ येणार असतो तो तेवढा गायब होतो त्याच्या याने. अशा पद्धतीनं आता हे क्रॉसपट्टीचं मार्किंग ही आपली रेडी आहे, म्हणजे याच्यात कुठेच आता मापं कमी जास्त करायची नाहीत, फक्त शिवल्यानंतर ही 2.5 इंचाची तयार व्हायला हवी. अशा पद्धतीनं आपल्याला ती जोडायची आहे. अंडरग्राऊंड जोडा किंवा तुम्हाला जशी जोडता येते तशी जोडा. आता टक्सचं मार्किंग करून घेऊ. तर गळ्याचं मार्किंग राहिलं होतं इथं, गळ्याचं मार्किंग करून घेतलं मी. असं तिरकं ठेवून मोजून घ्या किंवा सरळ ठेवून घेतलं तरी चालेल, जसं तुम्ही ब्लाउजवर गळा मोजणार आहे तसं. मी ब्लाउजवर मोजला आहे 6.5 इंच आहे, 6 इंच आहे ॲक्च्युली, परंतु वरती अर्धा इंच आपल्या शोल्डरमध्ये जाणार आहे म्हणून मी 6.5 इंच घेतलं आणि अशा पद्धतीने गळ्याचा आकार देऊन घेतला. आता समोरचा टक्स जो आहे तो आतील जी रेषा आहे जी हुकायपट्टीची तिथून आतमध्ये 4.5 इंचावर द्यायचा आहे आपल्याला आणि दोन्ही बाजूने पाऊण पाऊण इंच घ्यायचं आहे. त्यानंतर उभा जो आहे तो 2.5 2.75 इंचाचा द्यायचा आहे मधला टक्स अशा पद्धतीनं आणि दोन्ही बाजूने पाऊण पाऊण इंच, म्हणजे संपूर्ण जो आहे तो 1.5 इंचाचा टक्स आपला रेडी होणार आहे. त्यानंतर इथे वरती 1.5 इंचावर एक मार्किंग करायचं, त्याच्या बाजूने 2 इंचावर आणि याही बाजूने 2 इंचावर. शक्यतो 1.5 इंचावरच करतो आपण, परंतु आता हे मोठं माप आहे, पफ थोडासा जास्त छोटा नको व्हायला ना, म्हणून आपण 2-2 इंचावर मार्किंग करून टक्सच्यामध्ये 2-2 इंचाचं अंतर सोडले. त्यानंतर आता जो 1.5 इंच टक्स वाढला आहे त्यासाठी आपल्याला कापड लागणार आहे, तर 1 इंच मी इथे वाढवून घेतला आहे. वरती टक्स नाही काखेत म्हणून तिथे काहीच वाढवलं नाही. तर समोरचा मुंडा जो आहे तो इथे माझ्याकडून राहिला आहे, आखून घ्यायचा आणि आतल्या बाजूने कट करून घ्यायचा आहे. तर ते तुम्ही विसरू नका, ते नंतर मी ॲडजस्ट केलं होतं.
तर 1 इंच टक्सचं साईडनं मी वाढवलं आहे. तर तुम्ही म्हणाल 1.5 इंच टक्स आहे, 1च इंच का वाढवलं? तर पाठीमागच्या याच्यात आपण 1 इंच टक्ससाठी वाढवलं तर तो सुद्धा याच्यात ॲड होणार आहे. म्हणजे ते 1 इंच आणि मी वाढवलेलं 1 इंच म्हणजे संपूर्ण 2 इंच अंतर आपलं वाढणार आहे. तर जोडण्यासाठी, टक्स जोडण्यासाठी पण थोडंसं अंतर जाईल, तर बरोबर 2 इंच आपलं त्यात कॅच होईल अंतर. तर पहा अशा पद्धतीनं टक्सचं वगैरे संपूर्ण मार्किंग झालं आपलं. मुंडा जो आहे तो नंतर मी खोलवला होता, अर्धा इंच पहिल्या मुंड्यापेक्षा खोलून घ्यायचा. बाहीचं कटिंग घेऊ. बाही कटिंगची अत्यंत सोपी पद्धत आहे. त्यांना जशी ती मापाची बाही आहे सेम तशी पाहिजे, म्हणून आपण सेम तशीच ठेवून घेऊन कटिंग करणार आहोत. जेव्हा कस्टमर तुम्हाला सांगतं की अशीची अशी पाहिजे त्यावेळी तुम्हाला पद्धत सांगते काय करायचं. तर आता कापड सरळ करून घेतलं. आता आपल्या अस्तरच्या ब्लाऊजमध्ये समोरच्या बाजूने जोडण्यासाठी म्हणजे दुमडून घेण्यासाठी आपल्याला अर्धा इंच लागतं, ते इथे घ्यायचं आहे आपल्याला. पहा आधी बाही मोजून घेऊ, 4 इंच आहे तर अर्धा इंच इकडून जोडण्यासाठी सरळ करून घ्या हे, म्हणजे एवढं आपलं अडकवण्यात जाणार आहे समोरच्या बाजूने. त्यानंतर 4 इंचची बाही आणि वरती अर्धा इंच जोडण्यासाठी म्हणजे संपूर्ण बाही जी आहे ती 5 इंचची तुम्ही घ्यायची आहे. म्हणजे खालच्या बाजूने अर्धा इंच अंतर, वरच्या बाजूने अर्धा इंच अंतर जोडण्यासाठी आपलं जाणार आहे. त्यानंतर बाही आहे अशी ठेवून घेऊया आपण अशा पद्धतीनं. जी रेषा मारली त्याच्यावरती ठेवून घ्यायची पण, आणि बरोबर जिथे काखेत संपतंय तिथे एक डॉट द्यायचा आणि त्याच्यावरती अर्धा इंचावर एक डॉट द्यायचा. बरोबर ही रेषा अशी जुळवून घ्यायची. अत्यंत सोप्या पद्धतीनं आपली बाही ॲक्युरेट जशी मापाची आहे तशी तयार होते. आता इथे जे आहे ती ही फक्त मापाची बाही मिळाली. मग शिलाई मार्जिन तुम्ही म्हणाल तर आपल्याला याला जॉईंट द्यायचे आहे. जॉईंट दिल्यानंतर आपलं शिलाई मार्जिन आपल्याला मिळून जाणार आहे. तर जॉईंटसुद्धा इथे लगेचच कट करून घेऊ. पहा अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आणि व्यवस्थित जॉईंट असे कट करून घ्यायचे. ओके, हा झाला आपला बाहीचा जॉईंट. तर बाहीला जॉईंट कसे द्यायचे यावर सुद्धा मी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, तर तो नक्कीच पहा. म्हणजे तुम्हाला बाही जोडायला अत्यंत जरी कितीही कापड कमी पडू द्या परंतु तुम्हाला कंटाळा येणार नाही. अत्यंत सोपी पद्धत मी सांगितलेली आहे. त्यानंतर जसे पार्ट ॲडजस्ट होतील तशा पद्धतीने ठेवून घ्या आणि कट करून घ्या. आपलं ब्लाऊजचं संपूर्ण कटिंग हा झाला आपला पाठीचा भाग. आता आपण समोरचा भाग ठेवून कटिंग, आता हा आपला समोरचा भाग आहे तर समोरचा भाग ठेवून कटिंग करून घेऊया. तर पहा मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ समजत असतील, आवडत असतील तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि व्हिडिओ खाली प्लीज प्लीज एक कमेंट करायला विसरू नका की ताई तुमचे व्हिडिओज आम्हाला समजत आहेत किंवा ही ही गोष्ट आम्हाला समजली नाही, हे सुद्धा तुम्ही मला विचारू शकता. त्यामुळे काय होतं, मलासुद्धा मोटिवेशन मिळतं की बाबा कुणाला तरी आपला व्हिडिओ समजतोय किंवा आपलं काहीतरी चुकतंय हे पण त्यातून कळतं. तर प्लीज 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 व्हिडिओला लाईक करत जावा बघितल्यानंतर एक, आणि एक कमेंटसुद्धा करत जावा. मी खूप मेहनत करते चॅनल ग्रो करण्यासाठी, परंतु मी असे खूप क्रिएटर पाहिले आहेत या यूट्यूबवरती ज्यांचे व्हिडिओ, त्यांच्या व्हिडिओमध्ये काहीही तथ्य नसतं, अगदी बेसिक पद्धतीने कटिंग वगैरे सांगितलेली असते, तरीही त्यांचे व्हिडिओ एवढे पळतात आणि चालतात आणि लोक त्यांनासुद्धा म्हणजे ॲप्रिशिएट करतात की तुम्ही छान शिकवताय, परंतु ते संपूर्ण पद्धती जे आहेत ते चुकलेल्या असतात. तरी मला समजत नाही की त्यांना, मी म्हणत नाही तुम्ही त्यांना सपोर्ट करू नका, ऑफकोर्स करा, ज्यांचं तुम्हाला समजतंय त्यांना नक्कीच करा, पण जे खूप मेहनत करताय त्यांनासुद्धा सपोर्ट करा यूट्यूबवरती. मी म्हणूनच नाही, असे खूप आहेत क्रिएटर जे खूप छान छान डिझाईन्सचे व्हिडिओ वगैरे टाकतात, बायका खूप सुंदर व्हिडिओज बनवतात, मेहनत घेतात, परंतु त्यांचे व्हिडिओ ग्रो होत नाही, चॅनल ग्रो होत नाही. तर प्लीज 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 सपोर्ट करा. अशा पद्धतीनं पहा संपूर्ण कटिंग मी इथे करून घेतलं. क्रॉसपट्टीचं कटिंग राहिलं होतं म्हणून जे उरलेलं कापड आहे, कधी कधी असं होतं एखादा पार्ट कट करायचा राहून जातो, तर काय करायचं, उरलेलं कापड कधीच म्हणजे वेस्ट करायचं नाही, ते बरोबर असा चौकोनी तुकडा वगैरे निघाला पाहिजे. तर पहा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा सगळ्यांनी.